नमस्कार भक्त हो, आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांची पाच अमूल्य वचने, जी आपल्याला जीवन जगण्याचा खरा अर्थ सांगतात. ही वचने फक्त ऐकण्यासाठी नाहीत, तर आचरणात आणण्यासाठी आहेत. जीवनात दुःख, संकट, चिंता, भीती आली की स्वामींची ही वचने आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. चला तर मग श्रद्धा, संयम आणि विश्वास घेऊन या दिव्य प्रवासाची सुरुवात करूया. वचन एक, निश्चिंत भव. निश्चिंत भव, माझ्यावरची श्रद्धा दृढ ठेव, मी तुझ्यासाठी सदैव आहे. स्वामी समर्थ सांगतात, चिंता ही माणसाची सर्वात मोठी शत्रू आहे. आपण भविष्याची भीती, अपयशाची चिंता आणि लोक काय म्हणतील यातच आयुष्य घालवतो. पण जो भक्त स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो त्याचं ओझं स्वामी स्वतः उचलतात. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही, तर अनुभवातून आलेला विश्वास आहे. वचन दोन, अहंकाराचा त्याग. अहंकार हा सर्व दुःखाचं मूळ आहे. तो सोड, जीवन सोपं होईल. अहंकारामुळे माणूस स्वतःपासून आणि इतरांपासून दूर जातो. मी, माझं, मलाच सर्व कळतं या भावनेतून संघर्ष निर्माण होतो. स्वामी सांगतात, नम्रता स्वीकारली की मन शांत होतं आणि जीवन सुंदर बनतं. फळांनी भरलेलं झाड नेहमी खाली वाकलेलं असतं. वचन तीन, कर्म आणि कर्तव्य. कर्म कर, फळाची चिंता करू नकोस. स्वामींचं हे वचन आपल्याला कर्मयोग शिकवतं. जर आपण फळाचाच विचार केला तर कर्म करण्याचं धैर्यच संपून जातं. स्वामी म्हणतात, तुझं काम प्रामाणिकपणे कर, फळ योग्य वेळी मी नक्की देईन. संयम आणि सातत्य हेच यशाचं खरं रहस्य आहे. वचन चार, संकटात धैर्य. संकट आलं तरी घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जीवनात संकटं येतातच, वादळं येतातच, पण जो संकटातही विश्वास ठेवतो तोच खरा भक्त. स्वामी सांगतात, संकट ही शिक्षा नसून एक परीक्षा आहे. अंधाराशिवाय प्रकाशाची किंमत कळत नाही. वचन पाच, समाधान आणि साधेपणा. जे आहे त्यात समाधानी रहा, लोभ सोड, सुख आपोआप मिळेल. आज माणसाकडे सर्व काही असूनही मन शांत नाही. स्वामी समर्थ सांगतात, साधं जीवन आणि उच्च विचार हेच खरं सुख आहे. सुख बाहेर नाही, ते आपल्या मनात आहे. भक्त हो, ही पाच वचने फक्त शब्द नाहीत, तर जीवन जगण्याची गुरु केली आहेत. जर आपण या वचनांचा थोडासाही स्वीकार केला तर आयुष्य नक्कीच बदलून जाईल. स्वामी समर्थ नेहमी म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी कृपा सदैव तुमच्यावर राहो.